मूकनायकच्या दर्शकांनो, नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू आहे. काल आपण प्रभाग क्रमांक एक या ठिकाणची रणधुमाळी पाहिली, त्या ठिकाणच्या लोकांच्या प्रतिक्रिया पाहिल्या, त्या ठिकाणच्या समस्याही पाहिल्या. आता आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक दोन या ठिकाणी. या ठिकाणी एक सांगायचं झालं तर भारतीय जनता पार्टी, शिंदे गट आणि ठाकरे गट अशा तीन गटांकडून उमेदवारी दाखल करण्यात आली होती. परंतु एक नाट्य थरारानंतर दोन फॉर्म स्टँड झाले. त्यामध्ये विक्रम अटल आणि रवी आरगडे. रवी आरगडे यांनी आपला नामांकन अर्ज मागे घेतला. त्यामुळे विक्रम अटेल आणि थेट डॉक्टर संजय बंग यांच्यात आता लढत होण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसून येत आहे. या ठिकाणी आपल्या सोबत युवा वर्ग आहेत आणि त्यांच्याकडून आपण या प्रभाग क्रमांक दोन मध्ये जे उमेदवार उभे आहेत, ठाकरे गटाकडून विक्रम अटल आणि शिंदे गटाकडून डॉक्टर संजय बंग, तर या दोन उमेदवारापैकी नेमकं या प्रभागासाठी कुठला उमेदवार लाभदायक असेल या ठिकाणी सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. कारण या ठिकाणी आपण विक्रम अटलचा जर इतिहास पाहिला तर ते पूर्णतः व्यापारी व्यक्तिमत्वाचे आहेत. तसं पाहिलं तर डॉक्टर संजय बंग हे सुद्धा व्यापारी कुटुंबाकडून येतात. परंतु या दोन उमेदवारामध्ये एक आपल्याला फरक जाणून येतो की विक्रम अटल हे शंभर टक्के व्यापारी दृष्टिकोनाचे दिसून येतात, परंतु डॉक्टर संजय बंग हे शिक्षणावर प्रेम करणारे, त्यांनी अक्षरशः दिग्रसला शिक्षणामध्ये पूर्ण आंतरराष्ट्रीय दर्जाचे शिक्षणाचे जे स्वरूप आहे, त्यांच्या लेकरावरचं जे प्रेम आहे, या या दृष्टिकोनातून डॉक्टर संजय बंग यांची या ठिकाणी जी उमेदवारी आहे हे प्रभावी ठरण्याचे चिन्ह या ठिकाणी दिसून येत आहे. या आपल्या प्रभागातील काही आपल्या सोबत तरुण मंडळी आहेत, आपण यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत की या प्रभागामध्ये नेमकं विक्रम अटल की डॉक्टर संजय बंग हे नेमकं कोणत्या स्तरावर जातील आणि त्यांना मतदार जनता किती मताने निवडून येतील हे आपण आता पाहून घेऊया. आणि या ठिकाणी विक्रम अटल आणि डॉक्टर संजय बंग अशी लढत दिसून येत आहे. याबद्दल आपल्याला काय काय वाटतं, नेमकं कोणता उमेदवार आपला?
आम्हाला डॉक्टर संजय बंग यांना निवडून द्यायचे आहे प्रचंड बहुमताने. आम्ही सर्व मुलं, युवा, आम्ही त्यांच्या मागे ताकदीने उभे आहे आणि त्यांना भरपूर अशा मतांनी निवडून देऊ आणि आमच्या प्रभागाचा विकास करू.
आम्ही सगळे युवा पिढी डॉक्टर बंग साहेबांच्या मागे आहे, त्यांना चांगल्या मताने निवडून देऊ आणि आमचं प्रभागाचं भरपूर त्यांनी सहकार्य करावं हीच नम्र विनंती.
प्रभाग क्रमांक दोन या आपण प्रभागामध्ये फिरत आहोत. प्रत्येक मतदाराच्या आपण मत जाणून घेत आहोत. या ठिकाणी डॉक्टर संजय बंग आणि विक्रम अटल हे उभे आहेत. तर आपण या ठिकाणी आलो आहोत, आपण जाणून घेऊयात नेमकं की या प्रभागामध्ये नेमकं कुणाची हवा आहे आणि काय आपणास वाटतं आहे ते यांच्याकडून.
आम्हाला तर वाटते धनुष्यबाणाचं आहे आपलं. कसं आम्ही कसं पहिल्यापासून त्याच्यात बंजारी लोक म्हणजे राठोड म्हटलं तर धनुष्यबाणच राहते ऑलरेडी पूर्ण समाजात आमचं, तर धनुष्यबाणाच आहे.
नक्कीच या ठिकाणी जातीसाठी माती खातात असा एक म्हण आहे, त्याच पद्धतीने आपण मनक्या म्हणजेच या मनीप्रमाणे यांच्यासाठी त्यांचा समाज हा अहोरात्र त्यांच्या पाठीशी उभा राहतो. या ठिकाणी आपले राठोड आहेत, ते कराटे मास्टर आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण जाणून घेऊयात नेमकं काय असं या निवडणुकीबद्दल वाटतं.
ला धनुष्याला द्यायला पाहिजे. म्हणजे काहून सगळ्यांचं एवढं काम आणले भावानी भाऊनी पालकमंत्री असून गोरगरिबाच्या सगळ्यांचा जातीवाद न पाहता चांगलं कामं करतात, त्यांना द्यायला पाहिजे धनुष्यबाणला.
आपण प्रभाग क्रमांक दोन या ठिकाणी संपूर्ण आज प्रभाग क्रमांक फिरून पाहिल्यानंतर अनेक ठिकाणच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या, अनेक समस्या सुद्धा वेगवेगळ्या एरियामधल्या पाहिल्या. भारतीय जनता पार्टीचे धडधड धडाडीचे नेते इकडे यांनी आत्ताच शिवसेनेमध्ये जाहीर प्रवेश करून एक राजकारणामध्ये मोठा भूकंप या ठिकाणी करून दाखवलेला आहे. आपण त्यांच्या सोबत आहोत, त्यांच्याकडून आता जाणून घेऊयात त्यांनी जी आज उडी घेतली ते निश्चितच त्यांनी जे निर्णय घेतला आहे तो योग्यच असेल, कारण तो अभ्यासात्मक निर्णय आहे, असो काही हरकत नाही. परंतु आता सध्या जी नगर परिषद निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे, नेमकं आपल्याला या रणधुमाळीमध्ये असं काय वाटतं की बा काय वातावरण मध्ये कुठल्या पद्धतीनं चाललेलं आहे?
आज रोजी जे दिग्रसचे इलेक्शन चालू आहे त्या इलेक्शनमध्ये शिवसेना ह्या पक्षाचं पारडं जड वाटत आहे, धनुष्यबाण. आणि दिग्रसचा जर विकास लागत असेल तर आपल्याला शिवसेना धनुष्यबाण हेच हे ह्या ह्या उमेदवारांना निवडून द्यावेच लागेल. खरा दिग्रसचा विकास होईल. अन्यथा आपण मागील पाच वर्ष पाहिलेले आहे, नगराध्यक्ष दुसरा यायचा, आमदार दुसरा यायचा, तर आपल्या दिग्रसचे काय हाल झालेले आहे. कृपया या गोष्टीचं जनतेने लक्षात घ्यायला पाहिजे जनतेने, अशी माझी इच्छा.
निश्चितच यांनी आता अभ्यासात्मक, मी अगोदरच म्हटलं की अभ्यासात्मक व्यक्तिमत्व आहे जे इकडे यांचं, परंतु या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन मध्ये विक्रम अटल आणि डॉक्टर संजय बंग आहेत, तर यामध्ये आपणास काय नेमकं काय वाटतं, कुणाची म्हणजे पारड जड वाटेल?
नाही नाही, पारडं जड वाटायचा विषयच नाही. लोकांनी निर्धार केलेला आहे की आपल्याला दिग्रसचा विकास करायचा आहे, त्याच्यामुळं डॉक्टर बंग साहेब हेच आमचे विजयी उमेदवार आहे.
निश्चितच यांचं नाव विजय आणि हे सुद्धा म्हणतात की आमचे विजयी उमेदवार आहेत. आणि डॉक्टर संजय बंग यांच्याबद्दल युवा पिढी सुद्धा अगदी धावून आलेली आहे. सर्व मतदारसंघात आता आम्ही फिरलेलो आहोत, या ठिकाणी डॉक्टर संजय बंग यांचेच नाव पुढे येत आहे. तरी येणाऱ्या काळात मतदार हा राजा नेमकं कुणाला पसंती देईल याकडे सुद्धा लक्ष लागलेले आहे. निश्चितच या ठिकाणी प्रभाग क्रमांक दोन चा पूर्ण आपण कौल जाणून घेतलेला आहे आणि डॉक्टर संजय बंग यांना सुद्धा या ठिकाणी चांगली पसंती आपल्याला पाहायला पाहावयास मिळालेली आहे. अशाच बातम्या पाहण्यासाठी जनसामान्यांच्या हितासाठी अडीअडचणीसाठी पाहत राहा Muknayak News Channel. सदैव आपल्या सोबत आहे. धन्यवाद.